धन्यवाद. या ठिकाणी लहान मुलांचं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त झालेलं आहे. मी आपल्या गावातून आलेल्या माननीय लवेल गावचे माजी सरपंच दीपकजी माने यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमासंदर्भात आपण दोन शब्द आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
ज्या माझ्या राजाची आज जयंती आहे ते आपले सर्वांचे आधारस्तंभ आणि महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवराय, लवेलगावची ग्रामदेवता श्री काळीश्री वाघोबा यांना त्रिवार वंदन करून जय हनुमान मित्रमंडळ लवेल शिंदेवाडी व लवेलगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही शिवजयंती साजरी करण्याचं ठरलं आणि त्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन चालूच आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय व्यासपीठ म्हणावं लागेल, कारण का वेळ बराचसा जाणार आहे, त्यामुळे मी आदरणीय व्यासपीठ आणि ही ज्योत जी आणली ती गोविंदगडावरून म्हणजे गोवलकोटवरून आणली आणि व्यवस्थित पद्धतीने ही ज्योत आपल्या लवेल फाट्यावर आली आणि तिथून वाजत गाजत आपल्या तुकाराम महाराजांच्या मंदिराजवळ येऊन त्याची स्थापना झाली. आणि ह्या राजाचा मगाशीच आपल्या छोट्या बालकांनी चांगल्या प्रकारे उल्लेख केला. खरोखर अशी बालकं घडणं काळाची गरज आहे. अशी जर बालकं आपली घडली तर आपल्याला वक्ता आणायची गरज नाही. मी मागच्याच वेळेला बोललो होतो, दिदीला बोललो होतो की मागच्या वेळेला आपण स्पर्धा घेतल्या होत्या, वक्तव्य स्पर्धा, आणि त्या स्पर्धेतून आपल्या महाराजांबद्दल बोलणारे तीन चार वक्ते इथं आपल्याला स्पर्धेतून निवडले होते आणि चांगल्या प्रकारे त्यांनी महाराजांची आपल्याला माहिती दिली. खरोखर बाबूच्या मुलीचं कौतुक करावं लागेल, नॉनस्टॉप बोलली, कारण का तिची तब्येत पण ठीक नसल्यामुळे खरोखर तिथे तुला मी धन्यवाद देतो. आणि खरोखर आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या महाराजांची जयंती धूमधडाक्यात करायला पाहिजे होती. तसं वाटत नाही, काय मला सम-, समजत नाही, मरगळ आले का कार्यकर्त्यांना, ती मरगळ आपण बाजूला करूया आणि ह्याच्या पुढे मोठी अशी उत्साहात आपल्या महाराजांची जयंती साजरी करूया. कारण का मरगळच दिसते, कार्यकर्त्यांना उत्साह दिसत नाही, तो उत्साह आपण पूर्ण आणूया. आणि इथे बोलून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी या मंडळाला मनापासून धन्यवाद देईन. आणि शिवाजी महाराजांनी अगडबगड अठरा जातीला एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं, तसंच आपण गावातल्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन आपल्या गावाचं कसं विकास होईल हे आपण एक ध्येय ठेवलं पाहिजे. हे इथेच बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माने साहेब. या ठिकाणी आत्ताच आपल्या लवेल ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुधा माने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीने मी सिद्धी शिंदे यांना विनंती करतो की आपण त्यांचं शाल पुष्प व श्रीफळ देऊन आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर आपल्या लवेल ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व माजी सरपंच बाबाराम तळेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण आपले दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आपण सर्व शिवजयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम या शिवजयंतीनिमित्त मी शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा प्रथम करेन. तदनंतर या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते, नेते अशी मंडळी जी आहे ते आपलं मनोगत व्यक्त करणारच आहे. प्रामुख्यानं शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं झालं तर मुलांनी आपल्या वक्तव्यातून निश्चितपणे बऱ्यापैकी चित्र आपल्यासमोर उभं केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या बाबतीत त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला जो आपल्याला माहिती आहे, त्या माहितीच्या माध्यमातून आपण त्या अनुषंगाने बोलणार आहोत. प्रामुख्यानं महाराजांनी आपलं नाव आपल्यापर्यंत टिकून राहण्यासाठी जे योगदान दिलंय आपल्या वागण्यातून, आपल्या सत्तेच्या माध्यमातून, ज्या ज्या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात राहतील अशा गोष्टी त्यांनी अंगीकारल्या. त्या अनुषंगानं त्यांनी ज्या पद्धतीनं आपलं संपूर्ण कुटुंबच म्हणावं लागेल, त्या कुटुंबाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कशा पद्धतीचं आपलं वर्तन असलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपलं वाग वा भविष्यातलं वागणं कशा पद्धतीनं असलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण चाललं पाहिजे, याचं उदाहरणादाखल उदाहरणं देऊन उदाहरणाच्या माध्यमातून आपल्या डोळ्यासमोर ठेवून निश्चितपणे आपल्याला त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन निश्चितपणे मान्य करावं लागेल की आजही ते विषय टिकून आहे. त्यांनी जे विचार दिले ते विचार सुद्धा आजही तेवढेच महत्वाचे आहेत. त्याचीच वाटचाल आपण आजही करतोय, याचंच त्यांचं मोठेपण आहे. प्रामुख्यानं त्यांनी ज्या वेळेला सक्रिय वावरताना, लोकांमध्ये वावरताना त्यांना जर पाठबळ कोण दिलं असेल, त्यांनी पाठबळ कोणाचं घेतलं असेल असा जर आपण विचार केला तर निश्चितपणे अठरा पगड जातींचा त्यांनी पाठपुरावा पाठलाग करून त्यांच्या माध्यमातून त्याच्यातून जे गुण असलेले लोक होते, चांगल्या पद्धतीचे गुण परिस्थिती परिस्थिती अनुसरून त्यांना काही गोष्टी कौशल्य या माध्यमातून प्रत्येकाने आपले गुण तयार केले. परिस्थिती हलाखीची होती, परंतु त्या हलाखीच्या हलाखीच्या परिस्थितीच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी चांगले गुण आत्मसात करण्याचं निश्चितपणे काम केलं. अठरा पगड जातीमध्ये जे लोक होते त्यावेळची परिस्थिती बघितली असेल तर त्या परिस्थितीला अनुसरून स्वतः आयुष्य जगण्यासाठी त्यांनी काही गुण आपल्या अंगामध्ये अंगीकृत करून घेतले आणि त्या गुणांच्या माध्यमातून कला घेतल्या आणि त्या कलेच्या माध्यमातून त्यांनी आपला उदरनिर्वाह कसा चालवता येईल, कसा आपल्याला वाटचाल करता येईल, आपलं कुटुंब सांभाळता येईल असा प्रामुख्याने विचार त्यावेळच्या त्यांच्या मावळ्यांना म्हणा, मावळे म्हणजे अठरा पगड जाती, अठरा पगड जातीमध्ये असले सर्व त्यांचे मावळे आणि त्या मावळ्यांना बरोबर घेऊन भविष्यामध्ये आपण कशा पद्धतीचं जीवन जगलं पाहिजे, शत्रूला सामना कसा केला पाहिजे याचे तंतोतंत असं अभ्यासपूर्ण अवलोकन त्यांनी आपल्या आयुष्यात केलं. त्याच्यामध्ये सुद्धा जे मावळे मिळाले त्याच्यामध्ये नाव घेण्यासारखे आपल्यालाही माहिती आहेत, आपणही ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. अशा मावळ्यांच्या माध्यमातून विरोधकाला कसं गारद करायचं हे प्रामुख्याने त्यांनी, आपण त्याला म्हणतो काय, युक्ती, युक्तीच्या माध्यमातून युक्तीच्या माध्यमातून विरोधकांना कसं जेरीस आणायचं आणि आपण त्यांच्यावर विजय कसा मिळवायचा ही कला निश्चितपणे अठरा पगड जातीच्या लोकांकडे होती आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे त्याचा सदुपयोग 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 करून घेताना आपल्या स्वातंत्र्याला कसं टिकवता येईल आणि कसा टिकवल्यानंतर आपल्या बरोबर सांभाळलेल्या लोकांना कसं सांभाळता येईल या पद्धतीनं त्यांनी निश्चितपणे मार्गदर्शन या मावळ्याने केलं. मावळ्यांनी सुद्धा त्यांच्यावर अतोनात असं प्रेम केलं, स्वतःच्या बापाप्रमाणे त्यांनी त्यांच्याकडे बघितलं. त्यावेळचा त्यांचा या मावळ्यांचा रक्षणकर्ता म्हणून शिवाजी महाराज सर्वमान्य झालेले होते. आजही ते आपल्याला सर्वमान्य आहे हे मान्य करावं लागेल, कारण त्याच मावळाने आपण चाललेले आहोत. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे भविष्यामध्ये आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची वाटचाल कशी करता येईल याचा जो त्यांनी मार्गदर्शन करून ठेवलेलं आहे तेच आपण मार्गदर्शन आजही चालवतोय. आणि म्हणून या शिवाजी जयंती निमित्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इतिहास जर बघितला आणि भविष्य सुद्धा बघितलं तर जो इतिहास होता त्याच पद्धतीने भविष्य सुद्धा तिकडेच चाललंय असं म्हणायला काही हरकत नाही. आपण त्या दृष्टीनं शिवाजी महाराजांचे विचार टिकवण्याची गरजेचं आहे, त्याशिवाय कुणालाही पर्याय नाही. आणि म्हणून भविष्यामध्ये आयुष्याची वाटचाल करताना शिवाजी महाराजांच्या विचारानेच वाटचाल होणं गरजेचं आहे. एवढंच मी या शिवाजी निमित्तानं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आपण सर्वांनी त्या पद्धतीने विचार करावा आणि आपल्या कुटुंबाचं म्हणा किंवा संपूर्ण समाजाचं म्हणा, भविष्याची वाटचाल तशा पद्धतीने आपण त्यांच्या विचाराप्रमाणे चालली पाहिजे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि इथे थांबतो. माझा इथे बोलवलं, मला सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
धन्यवाद मामा. या ठिकाणी लवेल ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमरजी शेलार यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना प्रथम नमस्कार आणि सर्व शिवभक्तांना प्रथम शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. लवेलगावची ग्रामदेवता काळीश्री वाघोबा हिच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांच्या विचाराने महाराष्ट्र घडला आणि आज ज्या राजाच्या आपण मोठ्या थाटामाटाने ते जयंती साजरी करतोय ते महाराष्ट्राचे नवे संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवराय यांना प्रथम मानाचा मुजरा, छत्रपती संभाजीराजे यांना या मानाचा मुजरा, त्याचप्रमाणे राष्ट्रमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. आणि ज्यांनी ज्यांनी स्वराज्य टिकवण्यासाठी असेल किंवा हा देश टिकवण्यासाठी असेल, ज्या ज्या महामानवानी असेल, ज्या ज्या महामातांनी आपली आहुती दिली असेल, आपलं बलिदान दिलं असेल, त्या सर्व महामानवानी महामातांना त्रिवार इथे अभिवादन करतो. आणि सर्वात ज्या मावळ्यांना अभिवादन करायचं आहे की ज्यांनी लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, अशा पद्धतीने त्यावेळेला ज्यांनी महाराजांवरती आपलं आयुष्य संपूर्ण वाहून दिलं होतं असे बाजीप्रभू असतील, तानाजी असतील, शिवा काशीद असतील, या सर्व मावळ्यांना मानाचा मुजरा करतो.
आपल्या लहान इथे वक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं संपूर्ण जीवन त्यांचं असेल, त्यांचा इतिहास असेल सांगण्याचा खूप छान असा प्रयत्न केला असेल. त्या सर्व जे वक्ते होते त्यांचं मनापासून इथे अभिनंदन करतो आणि त्यांना ज्यांनी घडवलं त्यांचे आई वडील असतील, त्यांचे शिक्षक असतील, यांचंही मनापासून इथे आभार व्यक्त करतो. आपण शिवजयंती असेल किंवा अन्य जे महापुरुषांच्या जयंती आहेत त्या का साजरा करतो की त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे ते कार्य येणाऱ्या पिढीला कळावं याच्यासाठी आपण या जयंती साजरी करत असतो. मगाशी दीपकजी म्हटले त्या पद्धतीने पहिल्या वर्षी म्हणजे एक चार पाच वर्षापूर्वीचा जो उत्साह होता, म्हणजे लवेल गाव आणि संपूर्ण आपण शिंदेवाडी आणि लवेल गाव याच्या यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने जी आपण शिवजयंती साजरी करत होतो तो उत्साह कुठेतरी कमी झालेला आहे. गावातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, आदरणीय व्यासपीठावरती उपस्थित आहेत, तेवढेच दरवर्षी इथे शिवजयंतीला हजर असतात. आपल्याला त्यासाठी आपल्यालाच पुढाकार आता घ्यावा लागणार आहे की प्रत्येकाच्या घराघरात जाऊन शिवाजी महाराजांचं इतिहास असेल आणि शिवाजी महाराजांचं जे काही कार्य असेल ते मला वाटतं सांगावं लागेल. याच्यासाठी आपण आता ग्रामदेवाचं मंदिर असेल आणि आपलं शंकराचं मंदिर असेल, हे मंदिर पूर्ण बांधकाम करण्याचं आपण काम म्हणजे हाती घेतलं होतं. कुठलंही काम अवघड नसतं हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. एका वर्षामध्ये आपण मल्लिकार्जुनचं मंदिर होतं उभं केलेलं आहे. तर ज्या राजामुळे ही मंदिर आपण आज उभी करू शकलो त्या राजाचं स्मारक मी दोन वर्षापूर्वी इथे म्हटलं होतं की त्या राजाचं स्मारक या लवेल गावच्या वेशीवरती कुठेतरी आपल्याला करावं लागेल. आणि त्या लवेल गावाच्या वेशीवरती ज्या ज्या वेळेला गावातील मंडळी असतील, आपले विद्यार्थी असतील, आपली तरुण मुलं असतील, ज्या ज्या वेळेला वेशीवरती येतील त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्याशिवाय पुढे येणार नाही. तर मी या कार्यक्रमाच्या निमित्त एकच आपल्या जे व्यासपीठावरती मान्यवर किंवा आपण जे आहोत की आपण दोन वर्षापूर्वी संकल्प सोडलेला आहे, परंतु आपले मंदिराचं काम असेल त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला तो संकल्प करता आलेला नाही. तर आता मंदिराचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे. आता मला वाटतं शिवस्मारक समिती या पद्धतीची एखादी समिती स्थापन करून आपल्याला महाराजांचा पुतळा या लवेल गावच्या वेशीवरती एक जागा निश्चित करून कशा पद्धतीने करता येईल याचा एक आपण सर्वांनी मिळून एक संकल्प सोडूया. तीच खऱ्या अर्थात इथे जाहीर करतो. कारण शिवाजी महाराजांवरती त्यावेळेला अगदी जीव देणारी माणसं होती, मग आपण एक पुतळा उभा करण्यासाठी आपण इथे जीव ओतूया एवढा इथे संकल्प संकल्प सोडतो. इथे आम्हाला बोलावला, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी मनापासून आपले इथे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमरजी, खूप छान असा संकल्प या ठिकाणी आपण जाहीर केला. जरी दीपकजी माने म्हणाले असते की कार्यक्रमामध्ये थोडासा उत्साह कमी वाटतोय, जरी किती उत्साह कमी असला तरी आपण जरी असला तरी तो उत्साह भरून काढाल अशी आम्हाला खात्री आहे. त्यामुळे दरवर्षी आपण तरी एवढी सगळी मंडळी जेवढी सन्माननीय व्यासपीठावर आहे आणि जी समोर बसलेली आहे तेवढी जरी असली तरी महाराजांची जयंती आपण आणखीन दुप्पट उत्साहाने साजरी करू. या ठिकाणी माननीय अध्यक्ष सरपंचांचं भाषण व्हायच्या आधी जिल्हा परिषद शाळा लवेल शिंदेवाडीची एक विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबरच एक छोटे शिवाजी देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा आपण पुष्प देऊन या ठिकाणी आपण स्वागत करूया. तसेच माननीय मुख्याध्यापिका बामणेबाई आहेत, त्यांचं मी अंगणवाडी सेविका अंगणवाडी शिक्षिका शिंदे रोशनी शिंदे यांना विनंती करतो की आपण त्यांचं शाल पुष्प व श्रीफळ देऊन त्यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करा. पहिल्यांदा शिवाजी महाराजांचं या ठिकाणी आपण पुष्प देऊन आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करूया. अमरजी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी छोटे शिवाजी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं आपण पुष्प व श्रीफळ देऊन त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं.
पुढे घ्या, पुढे घ्या तिथे, पुढे पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या तिथे. हा हा, इकडे इकडे बघ. हा.
धन्यवाद. या ठिकाणी.